भगत शिक्षक आहे. वसमत या ठिकाणी योगगुरू अरविंद जाधव सर व डॉक्टर कुंटे सर यांच्या माध्यमातून ओम गार्डन मंगल कार्यालय या ठिकाणी जो योग वर्ग चालतो त्या योग वर्गाला साधारणतः 3 वर्षापर्यंत मी रेग्युलर जात होतो आणि त्या योग वर्गाला गेल्यामुळे माझा खूप फायदा झाला असं मी ठामपणे सांगू शकतो. कारण त्यापूर्वी मी वॉकिंगला जायचो, रनिंग करायचो, दोरीवरच्या उड्या मारायचो, परंतु योग वर्गाला शिस्तबद्ध पद्धतीने जी आसनं केली जातात त्यातून आंतरिक ज्याला आपण म्हणतो सुदृढपणा तो अधिक प्रमाणामध्ये येतो असं मला वाटतं. कारण आरोग्याच्या बाबतीमध्ये मी पहिल्यापासूनच अलर्ट आहे असं मला वाटतं, म्हणजे जागरूक आहे मी पहिलेपासूनच. परंतु योग वर्गाला योग वर्ग जसा मी अटेंड केला तसं मला माझ्यामध्ये खूप बदल झाला असं मला वाटतं. कारण आरोग्याच्या व्याख्येमध्ये शारीरिक, मानसिक व सामाजिक सुस्थिती म्हणजे आरोग्य असं म्हटलेलं आहे आणि योगाच्या माध्यमातून, प्राणायामाच्या माध्यमातून शारीरिक, मानसिक व सामाजिक सुस्थिती साधल्या जाते. त्याचं कारण असं की आपण दररोज गेट टुगेदर होतो. वसमत या ठिकाणी साधारणतः 200-300 साधक म्हणजे दररोज सकाळच्या शांत वातावरणामध्ये एकत्र येऊन जी आपण तासिका अनुभवतो ती खूपच महत्त्वपूर्ण ठरते. खूपच त्याचे बेनिफिट्स मी स्वतः अनुभवलेले आहेत. विशेषतः अरविंद जाधव सर यांनी जे मार्गदर्शन करतात ते निसर्गोपचाराच्या बाबतीमध्ये करतात. निसर्गोपचारावर खूप छान बोलतात आणि ते ऐकत असताना आपल्यामध्ये असणारे दोष असतील, विशेषतः चहाची सवय असेल, वेगवेगळ्या मसालेदार आहाराची सवय असेल, म्हणजे आपण स्वतः जागरूक होतो आणि ते शांत वातावरणामध्ये ऐकलेलं मार्गदर्शन आपल्यामध्ये निश्चित बदल घडवून जातं आणि आपण त्यामध्ये बदल करतो. मी स्वतः आहार विहारामध्ये बदल केला. डॉक्टर कुंटे सरांच्या बाबतीमध्ये सांगायचं म्हटलं तर शास्त्रशुद्ध पद्धतीने कार्डियाक योगा त्यांनी घ्यायचे. खूप छान अनुभव घेतलेले आहेत मी कुंटे सरांच्या तासिकेचे सुद्धा. म्हणजे जे वेट लॉसच्या बाबतीमध्ये वजन जर कमी करायचं असेल तर प्रामुख्याने कोणती आसने घेतली पाहिजे या बाबतीतले कुंटे सरांचे अनुभव मला आजही प्रेरणादायक ठरतात, मार्गदर्शक ठरतात आणि माझ्यामध्ये त्यामुळे बदलसुद्धा झालेला आहे. 2 वर्ष झाले साधारणतः मी नांदेड या ठिकाणी आहे. तर नांदेडला आल्यानंतर योग वर्ग कुठे चालतो याची मी माहिती घेतली तेव्हा भक्ती लॉन्स, मालेगाव रोड, नांदेड या ठिकाणी योग वर्ग चालतो असं मला कळालं आणि त्या योग वर्गाला मी जॉईन झालो. तेव्हा नांदेड भूषण योगाचार्य सीतारामजी सोनटक्के गुरुजी हे 2 तास योगा घेतात, 5 ते 7, आणि या 2 तासामध्ये एकदम रिफ्रेश होऊन जातो आपण. म्हणजे आसनं, प्राणायाम आणि व्यायाम म्हणजे सर्वच प्रकारच्या बाबी या 2 तासामध्ये साध्य होतात. खूप छान पद्धतीचं मार्गदर्शन ते करत असतात आणि मला या माध्यमातून सर्वांना सांगायचं आहे की आपल्याला जर आरोग्य पाहिजे असेल, जर आपल्याला दवाखान्यामध्ये जाण्याची वेळ येऊ नये असं वाटत असेल, दवाखानामुक्त जर जीवन जगायचं असेल, औषध गोळ्यामुक्त जर जीवन जगायचं असेल तर आपण निश्चितच योगा प्राणायाम केला पाहिजे. नांदेडला जे राहतात त्यांच्यासाठी सुवर्णसंधी आहे. ओम गार्डन म्हणजे भक्ती लॉन्स मंगल कार्यालयामध्ये मोफत योग वर्ग घेतला जातो. वसमतला राहणाऱ्यांसाठी सुद्धा खूप सुवर्णसंधी आहे. ओम गार्डन मंगल कार्यालय या ठिकाणी मोफत योग वर्ग घेतला जातो. ॲडव्होकेट अडकिने साहेब जसं वसमतला मोफत वर्ग देतात, म्हणजे मोफत त्यांनी मंगल कार्यालय उपलब्ध करून दिलेलं आहे. आणि योगगुरू अरविंद जाधव सर, योगगुरू डॉक्टर कुंटे सर जसं मोफत योग वर्ग घेतात, त्याचप्रमाणे नांदेड या ठिकाणी म्हणजे महानगर असताना सुद्धा लाखोंचा या ठिकाणी मंगल कार्यालयाचे त्याची जी काही म्हणजे कार्यक्रम जर आपण एखादा करायचा म्हटलं तर लाखो रुपये ज्या ठिकाणी फीस द्यावी लागते, त्या ठिकाणी मोरगेजी म्हणून आहेत, त्यांनी मोफत मंगल कार्यालय उपलब्ध करून दिलेलं आहे. त्याचं कारण म्हणजे सीतारामजी सोनटक्के यांचा जो समर्पित भावना आहे, त्या समर्पित भावनेमुळे त्यांनी ते उपलब्ध करून दिलेलं आहे. अरविंद जाधव सर असतील, कुंटे सर असतील, म्हणजे तीनही योगगुरू समर्पित भावनेने इतरांच्या कल्याणासाठी, इतरांचं आरोग्य चांगलं राहावं याच्यासाठी स्वतः सकाळचा वेळ देऊन स्वतःही योग करतात, इतरांनाही योगासाठी प्रेरणा देतात. मला वाटतं हे खूपच महत्त्वाचं आहे आणि या माध्यमातून आपण आपलं आरोग्य साध्य करू शकतो. धन्यवाद doctor Kunte sir, Arvind Jadhav sir, Nanded Bhushan Yogacharya Sitaramji Sontakke sir.